गांधीनगर रेल्वे स्टेशनजवळ असणाऱ्या शांतीप्रकाश नगरमध्ये पूर्व वैमनस्यातून सशस्त्र हल्ला झाला. किसन उर्फ बोबड्या उमाभाई कांजारभाटी याच्यासह अन्य 6 जणांनी तलवार आणि एडक्यानं 20 वर्षाच्या शंकर दया राठोडवर हल्ला चढवला. त्यामध्ये शंकर राठोड गंभीर जखमी झाला.
गांधीनगर रेल्वे स्टेशनजवळ असणाऱ्या शांतीप्रकाश नगरमध्ये शंकर दया राठोड आणि किसन उर्फ बोबड्या उमाभाई कांजरभाटी राहतात. किसन कांजरभाटी याच्यावर वेगवेगळ्या पोलीस ठाण्यामध्ये 20 पेक्षा अधिक गुन्हे दाखल आहेत. शंकर राठोड आणि किसन कांजरभाटी यांच्यामध्ये पूर्वीपासून वाद आहे. या वादातून बुधवारी रात्री 1च्या दरम्यान पुन्हा सशस्त्र हल्ला झाला. किसन उर्फ बोबड्या कांजरभाटी यानं आपले मित्र यासीन जमादार, वेदांत माने, बंड्या कोलप, प्रणव कांबळे, रोहित उर्फ पिल्या लाड यांना घेऊन बुधवारी मध्यरात्री शंकर राठोडच्या घरात घुसून त्याच्यावर तलवार आणि एडक्यानं वार केले. डोक्यामध्ये, दोन्ही हातावर, खांद्यावर आणि मनगटावर वार झाल्यानं शंकर राठोड गंभीर जखमी झाला. हल्ल्यानंतर आजूबाजूचे नागरिक जमा झाले आणि त्यामुळे हल्लेखोर पसार झाले. दरम्यान जखमी शंकर राठोडला गांधीनगर वसाहत रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आलंय.